नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंना कोकणातून बसतोय सर्वात मोठा धक्का. अतिशय महत्त्वाची बातमी, महत्त्वाचा आमदार पुन्हा परतणार मातोश्रीवर. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विशेष शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत संभाव्य युतीचे संकेत मिळाल्याचे सत्ताधारी गटात खळबळ निर्माण झाली आहे. अशातच शिंदे गटाचे एक महत्त्वाचे आमदार पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याचा दावा या ठिकाणी करण्यात आला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सामील होण्याचा असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे कर्जतमधील नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केला आहे. या वक्तव्यामुळे रायगड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. सुमारे 3 वर्षापूर्वी तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करत भाजपसोबत सरकार स्थापन केलं होतं. या बंडात महेंद्र थोरवे, भरत गोगावले आणि महेंद्र दळवी या कोकणातील आमदारांनी शिंदे यांना साथ दिली होती. त्यानंतर हे सर्व आमदार शिंदे गटात सक्रिय राहिले. मात्र सध्या महेंद्र थोरवे पुन्हा ठाकरे गटाच्या दिशेने वाटचाल करण्याच्या चर्चा आता राजकीय वर्तुळात जोर धरू लागल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महेंद्र थोरवे यांची पुन्हा घरवापसी होणार का आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना पुन्हा परत घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.